नमस्कार मित्रांनो, Kanoon Express या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कलम 20 अर्थातच हिंदू विवाह अधिनियमाचे. हिंदू विवाह अधिनियम हा 1955 मध्ये भारतातील हिंदू नागरिकांच्या विवाहविषयक कायदेशीर बाबींचे नियमन करण्याकरिता एक महत्त्वाचा कायदा बनवण्यात आलेला आहे. या अधिनियमात विवाह, त्याचे नोंदणीकरण, घटस्फोट, त्याची वैधता आणि इतर प्रक्रियेबाबत तरतुदी दिलेल्या आहेत. या कायद्याच्या कलम 20 अन्वये दाखल करण्यात येणाऱ्या अर्जांमध्ये कोणती माहिती असावी याबाबत स्पष्ट नियम दिलेले आहेत. कलम 20 नुसार हिंदू विवाह अधिनियमांतर्गत जे अर्ज दाखल केले जातात त्याच्यामध्ये सत्य माहिती दिलेली असणं हे कधीही उत्तम आणि आवश्यक असतं. याच्यामध्ये महत्त्वाचे पाहिले असता अर्जामध्ये तथ्य दिले असावे, म्हणजे जे काही फॅक्ट्स आहेत ते स्पष्टपणे नमूद केलेले असावे. अर्जदाराने अर्जात दिलेली माहिती ही पूर्णपणे खरी, स्पष्ट व संपूर्ण असावी, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण घटनांची माहिती त्यात दिलेली असावी. अर्जामध्ये विवाहाचे ठिकाण, दिनांक, त्यांचा एकत्र राहण्याचा कालावधी, त्याचप्रमाणे इतर संबंधित त्याबद्दल जर कोणत्या बाबी असतील तर त्या स्पष्टपणे नमूद असाव्यात. तिसरी गोष्ट म्हणजे लपवाछपवी करू नये, की आपण एखादी घटना त्या अर्जामध्ये लिहिलीच नाही किंवा फक्त आपल्यातर्फे जी किंवा आपल्यावर जो अत्याचार झाला आहे तो लिहिला, पण आपल्याकडनं जर चुकून काही चुका झाल्या असतील त्या जर आपण त्याच्यात मांडल्या नसतील तर अशा वेळेस खोटी माहिती आपण जर दिली तर न्यायालयात पुरावा दाखल करताना आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. आणि म्हणून ॲफिडेव्हिटवर आपण शपथेवर तो जो अर्ज आहे तो दिलेला असतो, त्यामुळे शक्यतो त्याच्यात खोटी माहिती लिहू नये. अवास्तविक त्यांच्यावर कोणतेही लांछन म्हणा किंवा आरोप असे लावू नये. कारण मुख्य काय आहे की घटस्फोट घेण्याचे जर ठरले असेल तर अशा वेळी समोपचाराने व्यवस्थित एकमेकांसोबत संपर्क साधून एक तर आपण चर्चा करावी, कुटुंबासोबत बोलून चर्चा करावी व त्याप्रमाणे अर्ज दाखल करावे. व जर नसेलच तयार पुढचा व्यक्ती जर आपल्याला समजवत्याने घटस्फोट देण्यास तयार, तर अशा वेळेस मात्र घटस्फोटाचा अर्ज न्यायालयात दाखल करावा. परंतु तो अर्ज दाखल करताना त्यात अवास्तविकता टाळावी व जी खरी माहिती आहे तीच देण्यात यावी. असेच या प्रकारचे व्हिडिओ प्राप्त करण्याकरता चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.